आहे तोपर्यंत मला सगळ्या हाई ऐकलं तर काही पडत नाही. पुढं बोल,
बरं, काय बोलले पद्धतीला तुम्हाला वाटत नाही आपण शिकाय जरा काय ते? हा,
चांगलं कशाला शिकायचंय रे?
काय चांगलं शिकायचं?
आ अरे पोराचा वाढदिवस होता तर एका काय
तेच म्हणलं का चांगलं शिकाय जरा काय पीक लाव घे आता,
औ
सुद्धा केला नाही.
पीक लाव घे आता, पीक लाव घे, बास की आता नाटक किती असतं.
कशाची तमाशा? तुमचं काय खानदान कामाला होतं काय नाटक करायला? औ
पण का नेट करून बोलताय त्याला?
नाटक करून म्हणजे
आ
थांब थांब जरा, थांब ह्यांचं होते.
हे मला विचारणारा गाठा कोण?
गाठा म्हणजे
हा, त्याचा काय संबंध आहे माझ्या घरात येऊन मला विचारायचा?
ए बाजारी नाटकं आता किती असतं, किती असते नाटकं?
हा, किती असतं म्हणजे?
ऐकून घेतून का डोक्यावर बसताय?
आहे ना, थांब जरा मला वर होऊ दे.
हा, तीच म्हणलं ऐकून घेतून का डोक्यावर बसायला लागला तुम्ही?
हा वर खाली बसतो.
हा, डोक्यावर बसला असं खाली उचलून असं मुंडी उभा करणार.
तू कोण रे? हा चल निघ बाहेर.
काय बाहेर नाही, बाहेर पटकन हालाय बघायचं.
हा
हा
माझ्या घरात आव्हान येऊन हं?
त्यांना काय करायचं नाही समजून सांगाय आली ती ती आ
हं? आता तू चांगलं सकाळी म्हणली होती येऊ द्या माझं भाव तुमचं चांगलं म्हणत होती.
इज्जत ठेवते ती कुठं तर.
हा
मी म्हणलं म्हणून तिने धुतलं काय तुम्हाला? आ
अरे मला धुणारी जन्माची ती सकाळी बी सांगितलंय.
ह्या असल्या बोलण्यातच तुम्ही महागाय
काय
ओ दाजी, ओ दाजीबा,
बघा, असल्या बोलण्यातच
तुम्हा दोघाला बी मी
ओ दाजी,
म्हणून म्हणलं
चांगलं धुईन मग.
ओ दाजीबा, हो का काय तुम्ही लय नाही बरं का, कोण कोणाला कमी नसतंय हे
हा काय लय नाही माझी
ती कळ नाही र, कळ नाहीच ती,
प्रत्येकाला माहिती असतं. तुम्ही जरी अवजड असला तर शहराला सव्वा शहर असतोच. नीट
असं नका,
कळ नाहीच.
राहायचं, नीट राहायचं, नीट राहायचं, प्रगती करून दाखवायची,
मला काय घेणार? अरे मला काय त्यानं घेणं देणं? तू मला बोलस तर तुझ्या बहिणीला सांग.
नीट राहायचं जरा. एवढ्या चार गाय त्या धारा काढायच्या
नीट राहायचं म्हणजे
कालवाडी इकून
नीट
हा
टाकली, काय केलं पैसे विचार.
कालवाडच काय केलं पैसे तुम्ही?
मी काय का करणार? तू मला पैसे विचारणार कोण?
दुसरं लगीन करतो हे असलं बोल बोलतोय माणूस.
तू तुझी बहीण घेऊन जा.
आ
काय असलं मसाला दिलं तरी येतं का तुला वाटतं तर का?
हा
म्हणलं भुकती किती भुक आहे ते आणला मिळेल का? मिळणार दिले देणार तर येडं हवाच म्हणत असणार ती.
हे नवीन आलं एक बुकणार बघ माझ्या घरात. एक पहिलं होतं, हे आता दुसरं आलं.
हा, चांगलं शिकावं जरा,
तुम्ही काय तमाशा लावला काय
ती समजून
हा
चमचा हो?
सांगताय ना तुम्हाला,
हा
नीट राहावं जरा.
समजावून सांगताय ना, ऐकायचं ऐकायचंय का नाही?
काय समजावून सांगताय? तू सांगणारी कोण आणि ही सांगणार कोण?
अहो तुम्हाला कुणाचंच ऐकायचं नाही का?
ए भर कपडे चल, कसं आहे
का तुमची ऐकायची माझी गरज आहे? हा
नाही ऐकायचं नाही तुम्हाला कुणाचं.
नाचाय तसं नाचू दे, चल
तुमचं ऐकायची माझी काय गरज आहे?
चल घे पोरांना जाताना घेऊन जाऊ, कसं आहे ना नाचाय तसं नाचू दे, चल
हा हाल चल जा.
अहो ती तुम्हाला चार शब्द गोड बोलते तर आपण पण गोड बोलावं, आपल्या तोंडातला पण गोड आपुलकी येऊ द्यावं.
कशा पाय गोड बोलू, कशा पाय गोड बोलू? तुमचं ऐकून घ्यायची काय माझी गरज आहे?
आ
तुम्ही काय मला देऊन घेऊन चालवलंय?
अहो कोण कोणाला देऊन घेऊन चालवत नसतं, पण आपुलकी
हा आ तुझा बाप तुला त्यांनी सांगितलं सतर्क का बोलायला होती, महिनाभर आण देऊ नको, तर तुकडा मोडून दिला का एका दिवशी ताट करून दिलं का म्हणून? आणि तू मायाला बोलवाय सांगते तुझ्या भावासनी, बोल बोलताना म्हणतीय सकाळी म्हणली दोन डोळ्या लावती, सकाळपासून भावांची वाट बघत बसली, आल्यावर तुमच्याकडे बघती बघायला होती, आणि आता प्रेमाच्या गोष्टी करायला लागली.
तुम्हाला घरात हा
अरे तुला पटतंय नाही?
काय नाही रोज भांडायचं भांडायचंच आहे का रोज?
हा तू माझ्यापाशी डोळ्या पुढे नसल्या भांडणच होत नाही ती.
आ मग कुठं जायचं डोळ्या पूर्ण?
जा ना, तुझा आलाय भाव, जा भाव संग.
किती जरी माणसाला जर गाणीवरनं ओढलं ते माणूस साखरेवरनं ओढलं म्हणणार आहे.
अरे पण त्यांना अरे समजून सांग.
चल आपलं.
अरे तुमच्याकडे तूप बी किती आहे तीन, साखरा बी किती आहे तीन, गुळा ढेपे बी किती आहे त्या, मला लय माहित आहे.
अहो पण ती तुमच्या दारात आलाय म्हणल्यावर नवा दारात माणूस आल्यावर पै पाहुणा आल्यावर कसं बोलते ते त्या संग? पण कारण वैर नवा वैरण कारण आ
कुठला पै पाहुणा कुठला पै पाहुणा? आता फोन करून भावांना बोलवून घेते नवऱ्याला माराय करता, आणि वरनं आता म्हणते या प्रेमा या गोष्टी समजावून सांगताय ऐका त्याच.
माराय करता वय राड्या, तुला माराय करता म्हणलं होतं का मी? तुला काय म्हणलं होतं? कालवाडा इकली ती बाया ही काय केलंय काय नाही, पैशाचं बघ वाट लागल पैशाची.
हा वार बादरीन
आ काय केलं पैसे तुम्ही कालवाडांचं?
मी काय करणार, कालवड माझी होती, सगळी इकीन सगळं फुकीन,
मग लेकरासनी तर राहणार, मला राहू दे, लेकरासनी पण बघायचं नाही का?
अजिबात नाही.
का
काय घेणं ते नाही. तुझा बाप सांगल तशी तू उड्या हाणायची, भाव सांगल तशी तू नाचायची, आणि तुम्हाला बघायला आणि तुमच्या खर्च कर.
ती सगळ्या पैशाची वाट लावून ठेवली या. विचाराय गेले की तिसरं बोलून बसते तर त्यांना विचारायचं नाही, बोलायचं नाही कुणी सुद्धा. पप्पा आलं दोन दिवस राहिलं गेला निघून शिना.
आणि त्यांना माहित आहे ना दुसऱ्या घरात इंटरफेअर करून चालत नाही, विचारून चालत नाही.
आ दुसऱ्याचं घर नसतं वा, त्यांचा अधिकार पूर्णपणे आहे, दुसऱ्याचं नसतं म्हणून म्हणलं दुसऱ्याचं नसतं.
हा कशाचा आहे, कशाचा अधिकार आहे?
तुम्ही म्हणता का नाही दुसऱ्याचं?
अरे मग त्यांचा अधिकार आहे, ती बोलत नाही, ती हे काय बोलणार आहे?
कोण
ही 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 चमचा घेऊन आली तू, निरमा टाक बादलीत पाणी होत ढवळाय टीव्हीला.
घेऊन आली काय मी? तुमची तुम्हाला तर कळतंय तुम्ही काय बोलताय.
बरं तुम्हाला पोरं किती येते?
मला एक ती नाही
माहिती तुमची पोरं?
नाही ती नाही ती
हा माहिती आहे लेकरं बाळ कोण माहिती आहे?
त्यांना लेकरं बाळा कोण नाही ती.
कोणच नाही, एकलाच आहे.
बर
हीच येऊन आमच्या घरात धरून धरून बसलेली.
बर
तुझ्या कोण ओळखी असली तर घेऊन जा.
बर बरं आता किती म्हणजे आती होते असं वाटत नाही आपल्याला, बाबा आपण जरा आती करायला लागलोय, आपलं जरा लय आती शांत होते असं वाटत नाही.
कशाचा अतिशानपण?
मग
हा कशाच
बोलताय कसं तुम्ही?
एवढं तू हळू बोलतोय बावड्या, कशा
कशा
हा
काय नेमकं घेतोय त्यांना?
कशाचा अतिशानपण?
तुझं म्हणलं कशासाठी एवढं आती कशासाठी?
तू माझ्या घरात येऊन लागला अतिशानपण करायला, माझ्या घरात येऊन.
कशासाठी? हा घर कोणाचं बी असू द्या हो, हे तुमचं बी घर नाही, तुमच्या बापाचं घर आहे.
हा
महत्वाचा मुद्दा.
माझ्या बापान नाही बांधले, स्वतः बांधले.
आपण जागा जागा तुम तुमच्या बापाचा आहे, तुमचं पण नाही.
माझ्या बापाचा बी जागा नाही, ती दाखले भावाची जागा आहे.
हा तेच म्हणलं नीट राहावा जरा.
माझं रान आणि माझं जागा खाली आहे तिथं, काय तिथं घर नाही,
हा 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 मग कशाला कशाला तुम्ही घरात बाहेर
मग कशाला दुसऱ्याला म्हणताय घरातनं बाहेर निघ?
पण ही बांधले म्या.
निघ?
जागा कोणाचा आहे?
जागा कुणाचा का असं ना, उद्या ती निघ म्हणला तर मी निघणारच आहे इथनं.
हा
मग पत्र पित्र भांगारवाल्याला ऐकून जाईन. काय तुम्हाला तसलं सांगू नको. माझं जेवढं हित आहे तेवढं तुझं काहीच नाही,
काय हो, बस बस की
काहीच नाही,
काहीच नाही तिचं,
झाला असेल की आता.
काहीच नाही.
काहीच नाही.
बर
काय आहे काय तिचं, काहीच नाही.
काहीच नाही. बर
काय मी तुला गोष्ट सांगतोय, बर बर लावलंयस.
ऐकून घेतोय तुमच्या गोष्टी जरा, ऐकून घेतोय.
हा घे, तुला उपयोगी येतील, तुझं बी लगीन झालंय ना,
मला कशाने माझं लगीन झालं पण
त्याचा कशाला
उपयोगी येतील.
मी असं करत नाही हो.
लग्नाचा काढता? तुमच्या नसते ते सगळे. ती माणस घर धरून बायका परत धरून शिना आहे काय?
मी असं तुमच्या करत नाही.
होय,
तुमच्यासारखी नाही ती घरातनं बाहेर निघा लेकरं घेऊन जा असलं नाही ती त्यांच्यात. काय लागलं सांगायला तुम्ही त्याचं कशाला काढताय?
तुझी बायको कुठं जाते काय निघून म्हणून धरून आहे ती?
कुठं जाते म्हणजे तुमच्या काय घरातनं निघ म्हणते ती काय?
हा नाही, मी निघ म्हणल्यावर आमची बायको निघून जाते, मला टेन्शन नाही.
हा
मी घरात ना हाकलली सगळी निघून जाते, कोण राहत नाही तिथे.
म्हणून म्हणलं तुमच्यासारखी सगळी नसते ती. काय म्हणून म्हणलं तुमच्यासारखी सगळी नसते ती.
कशी असाय तशी असू दे, तू मला शहाणपण शिकवू नको, तू मला शहाणपण शिकवू नको.
जाऊ दे आता, सांगून काय उपयोग नाही, माणूस काय सुधरत नसते.
सुधरत नसते. अरे पैसे काय केलं, कालवाड कुणाला दिली ती पण सांगा नाही माणूस. आणि ती कालवाड आणणार आहे कुठं आहे ती काय कळ सगळा तपास लावलाय म्या.
जाऊ दे, काय करायचं
काय ते आणणार आहे कालवाड जाऊन शिना.
लावलाय, जा ये जा घेऊन,
कशी आणायची कशी नाही माझी मी बघते.
जा ये जा घेऊन.
आता इथनं पुढे जर घरी कोण आलं, कुठला व्यापारी येऊ दे काय येऊ दे, त्याला म्हणा तुझा संबंध काय करू हात लावायचं, एवढं फक्त बोलायचं, बाकीचं काय नाही.
म्हणून म्हणलं
ह्यांना कसं नाचायचं तसं नाचू दे, काय घेणं देणं काय.
अरे एवढं इज्जतीनं कशाला बोलतोय रे बावड्या? एवढी इज्जतीचा माणूस आहे का?
अरे माझी गोर आणि कुठला व्यापारी आल्यावर बोलाय तुमचा काय संबंध आहे?
ही इज्जत देणार आणि घेणार आहे का हे माणूस इज्जतीचा?
तुम्ही दारातच तुम्हाला उभा करत नाही तर तुम्ही काय विचारणार आणि बोलणार आहे व्यापाऱ्याला किंवा कुणाला काय?
कुणाला
अरे इकायचा मालक मी, माझं सगळं हजार वेळा तुम्हाला सांगून सांगून वैताग आला मला, तोंडाला फेस आला.
कुणाला तुम्हाला काय?
लापाडागत तीनदा काय विचारताय तुम्ही? बघाय तुमच्या तुमचा रस्ता दारा कुणीकडे जाय तिकडे निघून जावा.
आवा तुम्हाला निमत सगळी सोडते ती ना, कोण तुम्हाला न्याट करणार भेट नाही व. तुम्हाला काय तुमची इज्जत ठेवते ती, त्यामुळे तुम्ही फायदा लावला या.
हा, अरे ज्याला इज्जत नाही ती माझी इज्जत काय ठेवायची ती?
काय कुणाची इज्जतीनं मर्जीनं का बसते ती ती म्हणून म्हणलं मोठा आहे मोठा मेहुणा आहे म्हणून इज्जतीनं का बसते ती.
हा, मी तुला स्पष्ट सांगितलं, ज्याला नाही ती माझी काय ठेवायची ती.
इज्जत जर नसती ठेवली ना तर तुम्हाला दाखवलं असतं.
तुझा भाव आहे, तू गळ्यात बांधून फिर, मला सांगू नको ते.
म्हणून म्हणलं
आणि तू माझ्या घरात वटावटा बी करू नको.
ती कालवड कुणाला हे केलं लय खायला घालून डसका लावली होती काय फुकट?
फुकाट देऊन टाकली, उद्या आहे ती बी गुरं ऐकणार आहे. चल बोल पुढं.
कसं ऐकताय बघते गे, कसं ऐकताय तुम्ही ऐकूनच
हा काय कालवड
परत
दाखवा.
ऐकली तेव्हा तो काय केलं?
ओ ओ ऐका ऐका
म्हणून म्हणलं
कालवड ऐकली तेव्हा तो काय केलं?
ए गाय ऐकलं परत
उद्या गाया बी जाणार आहे त्या अशा
कसं जाते त्या?
खायचं काय, गाय ऐकल्यावर
गेल्या.
आ जाईल का कुठं तर?
मला कोणाला सांभाळा नाही, एकल्या पुरतं चिकार होतंय, एकल्या पुरतं चिकार होतंय
काय खायचं?
डोक्यावर काय झालंय पिलंय काय कुणा ठेव?
किती दिवस किती दिवस किती दिवस
आहे तोपर्यंत. किती दिवस म्हणजे माझं आयुष्य आहे तोपर्यंत मला सगळ्या हाई ऐकलं तर कमी पडत नाही.
किती दिवस
पुढं बोल.
बरं.